मोदी टू पॉईंट ओ सरकारचा शेवटचा आणि हंगामी अर्थसंकल्प काल केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी संसदेत सादर केला. यंदाचं बजेट हे अंतरिम बजेट असल्यानं त्यात बँकिंग क्षेत्रासंदर्भात काही मोठ्या घोषणा होणं अपेक्षित नव्हतं. मात्र भारताच्या आर्थिक प्रगतीसाठी सरकारद्वारा राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा लाभ हा समाजातल्या सर्व स्तरांपर्यंत पोहोचवण्याचं काम बँका करत असतात. त्यामुळे या बँका सरकार आणि जनता यांच्यातील दुवा असतात आणि त्यामुळेच सरकारने म्हणजेच काल केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी बँकिंग क्षेत्रासंदर्भात काय मोठ्या घोषणा केल्या किंवा नेमकं त्यांनी बँकिंग क्षेत्राविषयी अर्थसंकल्पात काय तरतुदी सांगितल्या ते आपण जाणून घेऊयात बँकिंग क्षेत्रातल्या तज्ज्ञांकडून.
आज मोदी सरकारच्या दुसऱ्या कारकिर्दीचं शेवटचं बजेट होतं आणि या बजेटमधून बऱ्याच अपेक्षा व्यक्त केल्या जात होत्या, पण हे अंतरिम बजेट असल्यामुळं यात काही मोठ्या घोषणा होणं अपेक्षित नव्हतं. पण बँकिंग क्षेत्राबद्दल जर आपण या बजेटची चर्चा करायची झाली तर बँकिंग हे सरकारच्या सर्व योजना आणि जनता यांच्यातला एक दुवा असतं आणि सरकारच्या सर्व योजनांचे लाभ समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचण्याचं काम हे बँकांच्याद्वारा केलं जात असतं. त्यामुळं या बजेटमधून असे काही संकेत देण्यात आले की ज्या महत्त्वाच्या योजना सरकारनं राबवल्या त्या यापुढेही तशाच पद्धतीनं च राबवल्या जातील. पहिला मुद्दा असा आहे की मुद्रा योजना, प्रधानमंत्री मुद्रा योजना ही युवकांना उत्पन्नाच्या आणि रोजगाराच्या संधींची निर्मिती व्हावी, त्यांची व्यवसाय करण्याची क्षमता वाढीस लागावी यासाठी चालू करण्यात आली. आजपर्यंत या योजनेअंतर्गत त्रेचाळीस कोटी कर्ज मंजूर करण्यात आली, जी साडेबावीस लाख कोटी रुपयांची होती आणि यापुढेही या योजनेद्वारे युवकांना मदत केली जाईल असा संकेत या अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणात दिला. यातील एक महत्त्वाची बाब म्हणजे या त्रेचाळीस कोटी कर्जांपैकी तीस कोटी कर्ज ही महिलांसाठी दिली गेली आणि यातून महिला सबलीकरणाचाही एक मोठा प्रयत्न केला गेला गेला. दुसरा मुद्दा असा की प्रधानमंत्री स्वनिधी योजनेद्वारे आत्तापर्यंत बँकिंगच्या बँक कर्जापासून जे वंचित राहिले होते अशा रस्त्यावरील विक्रेत्यांना किंवा फेरीवाल्यांना मदत करण्यात आली. याद्वारे अठ्ठ्याहत्तर लाख कर्ज मंजूर करण्यात आली आणि विशेष बाब अशी होती की जी ही कर्ज जी मंजूर केले जातील ती सुरुवातीला दहा हजार रुपयाची कर्ज देण्यात आली आणि अत्यंत सुलभ पद्धतीने ही कर्ज देण्यात आली. पण जे या पैशाचा योग्य विनियोग करतील किंवा त्याची परतफेड करतील त्यांना वाढीव रक्कम देण्याचीही तरतूद या योजनेत होती. तर यातल्या दोन लाखापेक्षा जास्त लोकांनी तिसऱ्यांदा ही वाढीव रक्कम चा लाभ या योजनेअंतर्गत घेतला.
याचद्वारे जे आर्थिक क्षेत्राला स सक्षम करून त्याद्वारे स बचत, गुंतवणूक आणि कर्ज घेणं हे सुलभ करण्यात आलं. त्याच्या त्यामुळं सर्व नागरिकांना त्याचा उत्तम फायदा मिळाला आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट जी करण्यात आली की आपले जे आर्थिक व्यवहार होतात, पर परदेशाशी जे आर्थिक व्यवहार होतात त्याच्यासाठी एक इंटरनॅशनल फायनान्स सर्व्हिस सेंटर हे गांधीनगरला सुरू करण्यात आलं. आता या ठिकाणी परदेशी बँका आणि भारतीय बँका या दोघांचेही युनिट्स तिथं स्था उघडले गेले आहेत आणि त्याद्वारे जे आत्ता त्यांचा बिझनेस आहे तो कसा वाढवावा किंवा नवीन बिझनेस कसा आणावा यासाठी प्रयत्न केले जातात. आणि याचा फायदा सर्वांना झालेला आहे. कारण परकीय बँका जरी भारतात त्यांची ब्रांच असली तरी त्या त्या सेंटरमध्ये जर त्यांची शाखा असेल तर त्यांना परदेशातले नियम लागू होतात, इथले नियम लागू होत नाहीत. हा याचा फायदा, मोठा फायदा परकीय बँकांना मिळतो. आणि या ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे या सरकारची आणि त्यांचं असं उद्दिष्ट आहे की हा जो इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिस सेंटर जे बनलेलं आहे हे आंतरराष्ट्रीय भांडवल भारतामध्ये येण्यासाठी आणि इथले वित्त नि आप संपत्ती निर्मितीसाठी त्याचा चांगला चांगला फायदा करून घ्यावा आणि हे एक म गेटवे ठरावं आंतरराष्ट्रीय व्यवहारांसाठी आणि भारताच्या प्रगतीसाठी. जी भारताची आर्थिक प्रगती होत आहे, महासत्ता होण्याकडे जी वाटचाल चाललेली आहे, या याच्यासाठी हा एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे.
त्यामुळे आता मोदी सरकारनं आपला शेवटचा अर्थसंकल्प म्हणजे जो हंगामी अर्थसंकल्प जरी असला तरी बँकिंग क्षेत्राकडे लक्ष दिलेलं दिसतंय. तरी आपल्याला हा माहितीपर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. सकाळचं यूट्यूब चॅनल आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी आवर्जून करा आणि हा व्हिडिओ आपण जर फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.